नमस्कार, जनजागृती न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आम आदमी पार्टीच्या साध्या आणि डोर टु डोर प्रभावी प्रचाराला मतदाराचा मोठा प्रतिसाद. बीड नगर परिषद निवडणुकीत आम आदमी पार्टीचा साधा, शांत आणि पारदर्शक प्रचार मतदाराच्या मनात थेट पोहोचत असून शहरभर या प्रचाराची सकारात्मक चर्चा होत आहे. कोणताही दिखावा, ढोल ताशे किंवा मोठे कार्यक्रम न करता पक्षाचे उमेदवार आणि कार्यकर्ते संयमाने घरात घरात जाऊन जनसंपर्क साधत आहेत. घरपट्टीतून नागरिकाशी थेट संवाद साधताना दिल्ली आणि पंजाबमध्ये सरकारने केलेल्या कामाची माहिती पॉम्पलेटद्वारे देण्यात येत आहे. त्यामध्ये शिक्षण क्षेत्रातील घडवलेली क्रांती, शेतकऱ्यांना मिळालेली हेक्टरी मदत, आरोग्य क्षेत्रातील जनकल्याणकारी बदल, घरपट्टी हाफ, पाणीपट्टी माफ, 200 युनिटपर्यंत मोफत वीज योजना अशा नागरिकांना थेट दिलासा देणाऱ्या योजनाचा उल्लेख करून कामगिरी बोलते हा संदेश प्रभावीपणे पोहोचविला जात आहे. शहरातील नागरिकांना आम आदमी पार्टीचा साधेपणा, पारदर्शकता आणि जनहिताचा दृष्टिकोन भावत असून त्यांच्या शांत व प्रामाणिक प्रचाराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. आत्तापर्यंतच्या कामगिरी आणि सुस्पष्ट कार्यपद्धती पाहता मतदाराचा कल आम आदमी पार्टीकडे झुकत असल्याचे चित्र अधिक ठळक होत आहे.